श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
कोंतेव बोबलाद येथे जे पोस्ट ऑफिस आहे, या पोस्ट ऑफिसमध्ये कोंतेव बोबलाद आणि परिसरातील 5-7 गावातील सर्व जनतेने मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक केलेली आहे. RD असेल, FD असतील किंवा सेव्हिंग खात्यावरती त्यांनी काही रक्कम भरली असेल, त्या गावातलेच एक लहानपणापासून तिथंच वावरलेले, वाढलेले आणि परत पोस्टामध्ये कामाला लागलेले, त्यांच्यावरती लोकांचा खूप विश्वास होता. त्यांनी लोकांचा विश्वास संपादित केला. परंतु 2017 सालापासून ज्या लोकांनी तिथं पैसे ठेवलेले आहेत त्यांनी काही बोगस पासबुक तयार केलेले आहेत, बोगस एफड्याच्या पावत्या तयार केलेल्या आहेत आणि लोकांची मोठी फसवणूक केलेली आहे. तर आज पोस्ट खात्याचे जिल्ह्याचे प्रमुख आणि त्यांचे सर्व सहकारी, उमदी पोलीस स्टेशनचे API आणि मी स्वतः जाऊन तिथं लोकांना भेटलो आणि लोकांना हेच आपल्या माध्यमातून आव्हान आहे की ज्यांनी ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे त्यांनी येत्या 4-5 दिवसामध्ये सर्व माहिती पोस्टाची सगळी लोकं तिथं बसवलेली आहेत त्यांच्याकडे द्यावी, त्याची सर्व शहानिशा करून त्यांना त्यांचे पैसे परत मिळतील अशी व्यवस्था आम्ही करतो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.